मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPFOचा मोठा निर्णय, खाजगी कर्मचाऱ्यांना पेन्शन प्लस दुप्पट पगार, कोणाला फायदा होणार ते पहा सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, EPFOचा नवीन निर्णय काय आहे पहा. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक मोठा बदल घडवून आणणारा निर्णय घेतलेला आहे, जो खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना लक्षणीयरित्या फायदेशीर ठरू शकतो. एका ऐतिहासिक घोषणेमध्ये सरकार EPF कायद्याअंतर्गत पेन्शन योजना आणि पगार रचनेत मोठे बदल करण्याचा विचार करत आहे, ज्यांचा उद्देश निवृत्तीनंतरची चांगली सुरक्षा आणि सक्रिय सेवेदरम्यान हातात पगार सुनिश्चित करणे आहे. या निर्णयामुळे भारतातील लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा आणि दीर्घकालीन फायदे मिळण्याची अपेक्षा आहे. EPFOचा नवीन निर्णय काय आहे पहा मित्रांनो. EPFO दुहेरी लाभ योजना सुरू करण्याची योजना आखत आहे, ज्यामध्ये पेन्शन पात्र खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी जास्त मासिक पेन्शन, काही श्रेणीसाठी मूळ वेतन रचनेत दुप्पट वाढ, नियोक्ता योगदान सूत्रातील समायोजने, EPF अंतर्गत उच्च पेन्शनसाठी पात्रता निकषामध्ये शिथिलता, निवृत्तीनंतरच्या लाभाच्या बाबतीत केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बरोबरीने मिळावे यासाठी खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांकडून वाढती मागणी, यामुळे ही सुधारणा घडवून आणली जाऊ शकते. या EPFO बदलाचा फायदा कोणाला होईल पहा मित्रांनो. प्रस्तावित बदलाचा फायदा हा पुढील गटांना होण्याची अपेक्षा आहे. यामध्ये पहिला आहे दीर्घकालीन EPF योगदान असलेले खाजगी क्षेत्रातील कर्मचारी, 15,000 रुपयापेक्षा जास्त पगार असलेले कर्मचारी ज्यांनी EPS अंतर्गत जास्त पेन्शनचा पर्याय निवडलेला आहे, 10 ते 20 वर्षापेक्षा जास्त काळ सेवा बजावलेले निवृत्तीच्या जवळचे कामगार, EPF कायद्याअंतर्गत नोंदणीकृत कंपन्यांमध्ये काम करणारे कर्मचारी, EPFO अंतर्गत नोंदणीकृत कंत्राटी आणि तात्पुरते कर्मचारी, EPFO नियोक्ता योगदान नियमामध्ये नियमांचे पालन करणाऱ्या संस्था. प्रस्तावित EPFO सुधारणेचे प्रमुख मुद्दे काय आहेत पहा मित्रांनो. शेवटच्या पगारावर आधारित जास्त पेमेंट देण्यासाठी पेन्शन फॉर्म्युला सुधारित केला जाईल. अतिरिक्त नियोक्त्यांचे योगदान पेन्शन फंडात हस्तांतरित करण्याचा पर्याय. काही कर्मचाऱ्यांसाठी मासिक पेन्शन हे 8,000 ते 12,000 पर्यंत वाढू शकते. पेन्शन ऑप्ट इन ट्रॅकिंगसाठी EPFO digital portal सुरू करणार आहे. प्रलंबित अर्जदारांसाठी संयुक्त पर्याय फॉर्म सादर करण्याची अंतिम मुदत वाढवता येऊ शकते. निर्णयाचे प्रमुख फायदे काय आहे पहा मित्रांनो. नियोक्त्याच्या योगदानाची पुनर्रचना करून घरी नेण्याचा पगार वाढवला, दुहेरी उत्पन्नाचा स्रोत, निवृत्तीनंतर मासिक पगार आणि पेन्शन, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी निवृत्ती सुरक्षेत वाढ, सामाजिक सुरक्षा सत्राखालील अधिक कामगारांचा औपचारिकपणे आणि समावेश. EPFO योगदानकर्त्यांसाठी दुप्पट पगार स्पष्ट केले. पहा मित्रांनो, नवीन योजनेतील सर्वात चर्चेत असलेला घटक म्हणजे दुप्पट पगार ही संकल्पना. हे पुनर्रचित वेतन स्वरूपाचा संदर्भ देते, जिथे अधिक पारदर्शकता आणि पेन्शन पात्रता दर्शविणारे मूळ वेतन वाढवले आहे. भत्त्यांमध्ये सुधारणा, परिणामी एकूण पगार रचना वाढली आहे. PF कपात वाढते, पण नियोक्त्यांचे योगदानही वाढते. निवृत्तीनंतर अधिक पैसे हातात असलेल्या उत्पन्नात आपत्कालीन अल्पकालीन समायोजनासह. या रचनेचा उद्देश अल्पकालीन उत्पन्न आणि दीर्घकालीन सेवानिवृत्ती निधी दोघांनाही फायदा देणे आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.